सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा यवतकर, यवतमाळ. सर्वप्रथम Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज असाच एक आगळा वेगळा विषय घेऊन आपणासमोर प्रस्तुत झालेली आहे. चला तर मग माझ्या विषयाला सुरुवात करते. लहानपणी मिळतं ते शिक्षण, लहानपणी मिळतं ते शिक्षण, प्रौढपणी मिळतं ते ज्ञान, प्रौढपणी मिळतं ते ज्ञान आणि वृद्धपणी यायला पाहिजे ती म्हणजे सुज्ञता. दरवेळी जर आपण असंच म्हणत राहिलो, मी तुझ्यापेक्षा अधिक पावसाळे पाहिले आहेत तेव्हा तू माझंच ऐकलं पाहिजे, तर असं म्हणून जमणार नाही. तो कसा जगेल? निसर्गाचं एक साधं तत्व सांगते. एक झाड असतं, झाडाला फूल लागतं, फळ धरायला लागतं, तेव्हा त्या झाडाची माफक अपेक्षा हीच असते की ती जी बी आहे ती माझ्यापासून अधिकाधिक दूर गेली पाहिजे, जेणेकरून अधिकाधिक झाडं उगवतील आणि निसर्गाचा समतोल राखला जाईल. झाडाला माहिती असतं की ही बी वृक्षाखाली जगणार नाही, तेव्हा लहान झाड हे मोठ्या वृक्षाखाली केव्हाही जगत नसतं. तेव्हा आपण समंजसपणे काय होईल तर काही बिया पडतील, काही बिया जनावरं खातील, पण काही बिया रुजतील देखील. तेव्हा आपण हाच प्रयत्न करायला पाहिजे की आपल्या भावी पिढीस नेहमी अधिकाधिक पाठीशी राहून त्यांना चांगल्या गोष्टी सांगून त्यांच्यासोबत खंबीरपणे उभं राहायला पाहिजे, जेव्हा की त्यांच्यावर आपल्या अपेक्षा, आपले अनुभव लादायला नकोत. चला तर मग प्रयत्न करून बघूया. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.